हाय, नमस्कार. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आज आहे शुक्रवार. आता सकाळचा 9 वाजलेला आहे. इकडं चाललं आहे आमचं काम. इकडं झाडलोट झालेलं आहे आणि रानातलं काम पण सुरू आहे. चला काय चाललं आहे दाखवतो. का रानात बाबा ह्यांनी काढा लागल्यात, ह्यांनी काढा लागल्यात. ते तुरीचं झाड आहे ते काढा लागल्यात आणि बांगलायचं पण सुरू आहे आणि शेळ्यासनी पण सोडलेलं आहे. आणि तिकडं आहे दादा. बघा चाललंय सकाळचं काम रानातलं. रानातलं काम कसं सकाळी म्हणजे पटपट आवरतं आहे, ऊन झाल्यावर काम होत नाही, म्हणून सकाळी 8लाच सोडलेलं आहे. माझं काम झालं आहे, स्वयंपाक, नाश्ता, चहा पाणी करा लागल्यात. शेळ्यासनी ते वैरण पाहिजे ते काढायला लागल्या त्यांनी. इकडं बघा तुरीचं झाड आहे हे. पहिलं तूर होतं, मग त्याचं झाड आता आणि बी पडलेलं फुटलेलं आहे. ते शेळ्यासनी येतं आहे म्हणून काढायला लागल्या त्यांनी. आणि तिकडं दादा आहे, ते साईडचं ते गवत उठलेलं आहे ते काढायला लागल्यात. आणि इकडं ह्यांनी बघा बुट्टी भरून काढलेलं आहे. बाबा आहेत पुढं, चाललंय त्यांचं त्यांचं काम. चला माझं काम आवरतो. रात्रीपासून वारं सुटलेलं आहे, कारण कुठंतरी पाऊस पडायला लागलाय. आणि रात्री जरा वारा जास्त होतं, आता पण सुरू आहे वारा. काम आवरतो. आणि शेळ्यासनी पण सोडलेलं आहे. शेळी बघत बघत काढा लागल्यात ते. इकडं भांडी ठेवलेलं आहे, भांडी घासतो आणि स्वयंपाकाचं बघतो. लाईट बेळकदा कांता.
ರಾತ್ರಿ
आम्ही इकडं मेथी कोथिंबीर टाकलेलं होतं इकडं घरासमोरच. मग हे पाईप टाकून असं कारंजीसारखं पाणी आलेलं बघा. असं मेथी कोथिंबीर असं पाणी सोडल्याने चांगलं येतं आहे पीक. त्यामुळं आता कारंजीसारखं पाणी सगळं लागलं आहे बघा मस्त. आणि पाईप आणले, पाईपचं बंडल होतं ते 2 बंडल आणलेलं आहे आणि असं पाईप जोडून सोडलेलं आहे आणि मस्त जमीन दिसायला लागलं.
चला आता 7 वाजलेला आहे आणि इकडे मी चहा प्यायला लागलो. या चहा प्या तुम्ही पण.
आणि आज सकाळपासून काय जास्त ब्लॉग केलेलं नाही आणि आज काय रानातलं काम काय नव्हतं आणि बांधलायचं होतं. बाबा आणि दादा ह्यांनी सकाळी ते काम झालं आणि ह्याला कोथमीर मेथीला पाणी सोडलं आणि आता 4 वाजता सगळं काम आवरलं आणि आता मस्त एक रेसिपी करूया. चला, आजचा रेसिपी काय आहे तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला कळेल.
आज ना इकडं मस्त मसाला बटाटो करणार आहे. आणि हे बटाटो बघा, छोटे छोटे बटाटो आहेत. मी बुधवार बाजारातून आणलेलं होतं. हे बटाटो आहे 5 रुपयाचे अर्धा किलो आणलेलं होतं मी. 10 रुपये किलो होते. मग मसाला बटाटो करायला येतं म्हणून अर्धा किलोच घेतलं. कुकरमध्ये उकडून घेतलेलं आहे आणि कांदा, टोमॅटो, खडा मसाला तेलामध्ये भाजून घेतो आणि ह्याचं गिरवी करून घ्यायचं आहे. व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, तेलामध्ये परतून घ्यायचं, मग गिरवी करून फोडणी द्यायचं आहे. आणि आलं लसूण पण टाकलेलं आहे तेलामध्ये, ते पण व्यवस्थित भाजायला पाहिजे. आणि इकडं व्यवस्थित भाजलेलं आहे आणि आता इकडं मिक्सरमध्ये काढतो. आता मिक्सरला बारीक करून घेतो. बघा, मस्त बारीक झालेलं आहे, गिरवी झालेलं आहे, बटाटो पण उकडलेला आहे. मग ते चमच्याने जरा टोचा मारतो आणि एका हातात मोबाईल आहे आणि एका हातानं करायला लागलो आहे. आणि इकडं त्याच कढईमध्ये जरासं तेल टाकलेलं आहे आणि आपण गिरवी करून घेतलेला तेलामध्ये आणि परत व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आणि ह्यांना म्हटलं ते जरा बटाटोला चमच्यानं टोचा मारून द्या म्हटल्यावर त्याने करून द्यायला लागल्या. आणि सर्व मसाला टाकतो, गरम मसाला, धना पावडर, हळद, लाल मिरच, लाल तिखट, सर्व मसाला टाकून आणि परत मिक्स करून घेतो. आणि तेल सुटेपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे सर्व मसाला. आणि रेसिपी कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज सपोर्ट करा. आणि त्यामध्ये बटाटो घालतो आणि इकडं राहिलेलं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून ते पाणी जरा घालायचं आणि मस्त बटाटो गिरवी तयार झालेला आहे. आजचं संध्याकाळचं जेवण आहे मस्त चुलीवरचं भाकरी आणि बटाटो गिरवी तयार झालेला आहे. या जेवायला. आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.